हाय फ्रेंड्स, मी दीपाली. तर आता मी आलेले आहे गार्डनमध्ये आणि आता आहे दुपारची वेळ. आता वाजलेले आहे 2. काय झालं, सकाळीच गार्डनमध्ये यायचं होतं. आज आमचा गावाकडचा लास्टचा दिवस आहे, म्हणजे आता मी आहे माझ्या सासरी आणि इथूनच आम्ही जाणार आहोत मुंबईला. तर इथून गार्डनमधून मी काही भाजीपाला म्हणजे कढीपत्ता, जे झाडाला आलेले लिंब आहेत ते घेणार आहे. आणि भरपूर वेळ झाला आहे, संध्याकाळी 6च्या नंतर आम्हाला निघायचं आहे आणि सकाळपासून यायचं तर भरपूर असा धोधो पाऊस अचानकच 4-5 दिवस झाला पाऊस नव्हता, अचानकच आला. आणि तेच पाहू शकता माझे मिस्टर काय करतात. इथं लिंबाचं झाड आहे, फार मोठं लिंबाचं झाड आलेलं आहे आणि ते कट करतात. हो तो तर या ठिकाणी आता आमच्या गार्डनमध्ये आलेले आहेत फुलं. तर आता ही फुलं मी तोडून घेते पटकन. तरी गार्डनमधली फुलं आहेत, आता तोडून घेते. हो, झाड कापले माझ्या मिस्टरांनी, लिंबाचं झाड कट करून टाकलेलं आहे. ओ, हा फाटा मस्त आहे व्हिडिओ. <laughs> एवढा मोठा फाटा आहे हा व्हिडिओला. हा करूया की. संची चल या. चला पटापट, आता दुपारची वेळ आहे, भरपूर असा पाऊस झालाय. तुम्ही पाहू शकता पूर्ण झाडांवरती पाणी पाणी झालेलं आहे, मस्त असं पाणी पाणी. आणि सर्व झाडांना सकाळीच पाणी घातलेलं माझ्या मिस्टरांनी, परंतु आता भरपूर असं पाणी मिळालेलं आहे. आणि ही फुलांच्या कळ्या, फुलं तोडून घेते.
झाड पण कटिंग केलंय.
एक साईडला झाड कटिंग केलेलं आहे.
लिंबू पण कटिंग करायचे आहे.
हा, लिंबू वगैरे काढूया ना.
हे कढीपत्त्याचं झाड.
संचू.
त्यांनी कलट मारली.
या ठिकाणी जास्वंदीची फुलं आहेत. बघा मस्त. तोडून घेते. चला आता तिकडे लिंबाकडे जाऊया.
इथनं चल.
कल्याणीला बोलवलं असतं ना, आतमध्ये बसली असतं. कल्याणी इकडे ये ना.
मदत
हं, दाखव.
हे करायची
करायची तुम्हाला.
लिंबू.
लिंबू बघा, फुल साईज आहे.
फुल साईज.
फर्स्ट टाइम आम्ही आमच्या झाडाचं लिंबू खाणार आहोत मस्तपैकी. बघा
होय होय, भरपूर लपलेले पण आहेत.
हा दिसत नाहीत
काटे लागतील हा. हो साईज. हेच लिंबू 10 रुपयाला, 5 रुपयाला एक येतो.
म्हणजे खरंच मला भरपूर आनंद होतोय. 10ला 1 किंवा 10ला 2 असा रेट आहे.
हे बघ, बघ, इकडे इकडे. ते नको, ते घे ना.
चला आतमधलं
जा तिकडं.
काय ते ना, थांबा सरा एक मिनिट एक मिनिट. या
मला जाऊ दे. हा
हे बघा,
हां, दोन्ही तो.
तर मला भरपूर आनंद होतोय ही लिंब तोडताना.
तर ते पुढे.
आणि अंगावरती पाणी पाणी पडतंय, पाऊस झालेला आहे. सकाळीच यायचं होतं पण जमलं नाही.
साईज साईज.
साईज तर भरपूर मोठी आहे, काटे तर लागणारच आहेत.
काटे लागणार हा?
हे बघा,
हम्म.
मला खूप आनंद झालाय.
तो तुझ्या डोक्याच्या पुढे, डोक्याच्या पुढे.
माझ्या मिस्टरांनी लावलेलं झाड आहे लिंबाचं. थांबा, हे जर बाळा आणि ठेवून ये, ठेवून जा. म्हणजे
तो पण ना तुझ्या डोक्याच्या पुढे.
थांबा ना एकच मिनिट.
हा, तो एक आहे इकडे, एक आहे लेफ्ट साईडला एक आहे.
राईट लेफ्ट सगळीकडे आहे.
हाताला किती
मग अजून एक छोटा कुठं पडला का खाली?
नाही पडलं.
आतमध्ये लय लपल्यात लिंब.
कुठं आहे तो? फांदी तुटते तशी.
हम्म.
थांबा थांबा, हे जर हे बघा
दीपाली काकू इकडे हो जरा.
आता हे हे
लिंबाचा कहर.
इकडे दीपाली काकू इकडे.
थांब थांब.
हाय, हे मोगरे आहे, हे पाहू शकता तुम्ही.
हम्म. हम्म.
आणि ही लिंबा आणि ती काय आहे, हे आहे.
हम्म. ठेवून ठेव. होय.
Thank you thank you. आहे आईच्या मोबाईल मध्ये कसं आईने सर्च केलेलं आहे ना, त्याच्यामुळे नाव सर्च केलं का येत. पण थोडं जरी रॉंग असेल नाव तर मग येत नाही, वेगळंच जात. मी तुम्हाला पाठवते.
मिस कॉल केला ना?
हो केला, मिस कॉल केला. हा, मिस कॉल.
नंबर सेव्ह केला.
नंबर सांगा अजून एकदा बरोबर.
हा, हाय पाठव.
मोबाईल घरी आहे ना तुमचा? नंबर बरोबर घेतला. 1380.
फोटो आहे ना तुमचे?
हा, आला ना? हा, चालेल, आला तुमचा फोटो आला. हाय पाठवलंय बघा, माझाच फोटो असेल.
लिंक पाठवतो.
चला, लिंक पाठवते मी तुम्हाला.
हा,
किती वर्ष हा, लिंक पाठवलं ना चॅनलवरती जायचं, पण दुसरे पण व्हिडिओ बघायला भेटतात डायरेक्ट.
पाठवलं की मग ती येते ना.
हे फ्रेश कढीपत्ता आहे होता म्हणून घ्यायला आपलं.
मुंबईला कुठं राहते?
भांडूप.
भांडूपला असता.
हा, आता सासूबाईंना पण घेऊन चाललोय.
घेऊन चाललंय त्यांना?
हा, त्यांना पण घेऊन जाते.
आणि झाडांना पाणी?
आहेत ना, उमेश भाऊंना सांगितलं, ते घालतील. त्यांना सांगितलं करा म्हणून, ते येऊस तर त्यांची तब्येत खराब झाली ना, जर एकदम मी घेऊन जाते सासूबाईंना. नंतर येतील. लिंबू पहिल्यांदाच आले आमच्या झाडाला. हा, ते आम्ही झाडं लावतो जातो आणि आम्ही नसताना झाडांना फळं फुलं सगळी. आम्ही आल्यावर सहसा काही नसतंय. हा, पाठवली ना? पाठवली बघा आता. दोन्ही पण चॅनल, दोन वेगवेगळे चॅनल आहेत का?
हम्म. हम्म.
फ्रेश करतो.
पुढे मागे कर एकदा.
हो.
हम्म. हा, चल.
थोडी साईडला ठेवते. ह्याचा जो चीक असतो ना पिवळसर, पिवळा कलर, हा पूर्ण जाऊ द्यायचा आहे. तर थोड्या वेळ आपण येऊया. तेव्हा काढून
रोडवर नाही आला का? खालनं काप ना, खालनं घे ना, खालनं घे ना.
खालून.
काय करायला लागलं वाटतं शाबू.
काय भेटलं ते तिकडे?
गणेशला दे ना, गणेश कापेल. गणेश काप. गणेश खालनी बसून काप, खालनं काप, थोडंसं खालनं घे.
कापलेले आहे बघ, तेच काप.
हम्म, हम्म, हम्म. अजून दुसरा पण रोडवरचा काप.
बस झाली ना?
ते होते ते इथं जाते येते ना तुझ्या पायात. हा तो काप. बर.
हा बस झाली. चाकू कुणाचं आहे?
आपलाच आहे. चला.
इथं राहतो, थोडं नेऊया.
तर हे काय घेतलंय?
अहो आता झालं ना गार्डनमध्ये तुम्ही पाहिलं ना, मी भरपूर असा कडीपत्ता तोडून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जास्वंदीची फुलं आहेत मस्त अशी, चिक्कू आहे, कच्चे आहेत.
चिकू मी बारीक आहे, साईज बारीक आहे, त्यामुळे तोडले नाहीत.
हा साईज आणि हा जास्त तोडले नाहीत, दोनच घेतलेत. आणि ही फुलं मस्त मोगऱ्याची फुलं. तर मुंबईला मोगऱ्याची फुलं कमी असतात आणि टगर आहे ना, टगर हा त्याला वास नसतो.
टगर वास नसतो.
आणि ही बघा लिंब बघा, हे बघा, हे लिंब आहे का लिंबाचा खजाना आहे आमच्यासाठी.
First time,
फर्स्ट टाइमच आमच्यासाठी तर खजाना आहे मस्त असा.
first पहिला पहिला भर.
पहिला बहर जो आला, ज्या मालकांनी लावलंय झाडं त्या मालकाला खाण्यास मिळालेलं आहे, म्हणजे अजून खायचे आहेत. आणि खरंच खूप आनंद होतोय. माझ्या मिस्टरांनी हे झाड लावलेलं आहे. हा, कारण आम्ही प्रत्येक वेळेस येतो ना, झाडं लावतो फक्त फुलांची, फळांची, भाज्यांची, परंतु ते आम्हाला प्रत्यक्षात खाण्यास भेटत नाही. तर यावेळेस प्रत्यक्षात लिंबाची त्यांना भरपूर आवड आहे, तर लिंब मिळालेले आहे. चला तर इथेच हा व्लॉग थांबवते. व्लॉग कंटिन्यू करा, कारण घरात गेल्यानंतर आमची मुंबईला जायची तयारी चालू आहे, ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. चला कंटिन्यू करा.
हे किती आहे ते मोज ग.
हाय हाय बघते मी.
माझंच आहे बघ. इकडे मोज.
5 बॅगी आहेत, नंतर 3 पिशव्या, 1 2 3, 5 बॅगा, 1 2 3 4 5 6 गोणी.
बाहेर आहे की ते आतमध्ये जेवणाची आहे ना पिशवी जेवणाची. अगं दूध.
तर मुंबईला जाण्यासाठी मी निघालेले आहे आणि भरपूर सारा पसारा आहे माझ्याबरोबर. भरपूर अशा बॅगा आहेत, म्हणजे एकूण 14 बॅगा आहेत.
तिला खाली उतर की. तिला उतर खाली.
गोणी घेतलेल्या आहेत 6, 5 बॅगा आणि 3 पिशव्या घेतलेल्या आहेत.
ते हे आहे ना, ते आपले काय त्याचं नाव आहे
तर चला आमची तयारी चालू आहे.
अगं,
तर जाते, भरपूर घाई आहे. इथं आहेत आई.
तुळसा तुळसा तिचं आहे तिचं.
इथं ना दुसऱ्याच्या मित्राच्या घराच्या इथं लावतो आपल्या बाजूला.
हो.
मला पार्किंगला जागा नाही आता.
मागाशी आणले
मला दुसरी पाहिजे पार्किंग एवढं.
माझं पण हे तो पण भाड्याने दिला. तो बाथरूम करून तो म्हणला मी लावून देतो. आता येतात ना गाडी. गाडी लावली. भाडं देतो म्हणजे दारू बिरू सांगितले. मागे कुठेतरी मागे दारू बिरू प्यायला ना, त्याच्यामुळे लागू देत नाही गाडी.
होय.
काय.